नमस्कार, गुड मॉर्निंग. मी रोहिणी, माझ्या चॅनलवर परत एकदा मी तुमचं स्वागत करते. तर आज आहे भाऊबीज. माझ्या दादांना, माझ्या भावांना भाऊबीजेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आत्ता आम्ही निघालो आहोत माझ्या माहेरी कळवणला. तर आज आम्ही भाऊबीज कशी साजरी करणार आहोत ते तुमच्यासोबत मी शेअर करणार आहे. तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. तर आता निघतोच आहे आम्ही. आता 8:30 वाजले आहेत, निघतोय आम्ही. चला मग.
फोटो काढायला थांबलोय आता.
आम्ही आलो आता इथे कळवणला, मोठ्या ताईकडे आलोय. आणि ही माझी भाची आहे बघा. हाय कर, हाय कर, हाय हाय हाय. नाव सांग तुझं, नाव सांग नीट, सांग नीट. भाऊबीजेच्या शुभेच्छा दे. भाऊबीजेच्या सर्वांना शुभेच्छा. आता तयारी करतोय आम्ही परत. ताई ते तयारी करताय. मग दादाला ते नाही ओवाळू आम्ही मस्त. का ग प्राप्ती? तयारी चालू आहे आमची. प्राप्ती उचलून घेऊ. हा बघा साई, आमचा साई बघा. हाय कर.
हॅलो.
हा माझ्या लहान्या बहिणीचा मुलगा आहे बघा, ते माझ्यापेक्षा उंच आहे. <laughs> गावची नटूची, निकुताईची, मोठ्या ताईची, लहान्या बहिणीची चालू आहे तयारी. माझी तयारी झालेली आहे. नाही नाही, हाय कर ग.
हाय.
आता मोठी ताई तयार होते, मग तुम्हाला ओळख करून देते तुमच्याशी.
हॅपी दिवाळी.
हॅपी दिवाळी. प्राप्तीला तेच म्हटलं ना, हॅपी दिवाळी सांग म्हटलं. हॅपी भाऊबीज.
हॅपी भाऊबीज.
ऐ बरं का?
ओवर शुरू करने वाले
भाऊबीजेची तयारी. आता मी ताट तयार केलेलं आहे.
अक्षय पटेल साफ कर दिया।
यांच्या मॅच मध्ये अडथळा येईल.
पिछले ओवर में भी कुछ ऐसा ही करना चाहते थे।
ते स्वीट आण ना दीदी. स्वीट स्वीट आण ना ते.
बेहतर और अंजाम भी।
स्वीट आणा.
नाही नाही, बाहेरच आहे बघ तिथं.
डुप्लिकेट चष्मा आहे रे, 100 वाला आहे ना.
100 वेळाच पाहिजे.
किती झाले स्कोर?
ते बघ दीदीकडे. कुठं कुठे ठेवलंय? हा नाही, नारळ आहे त्याच्यामध्ये, फटाके आहेत, राहू दे.
फटाके तिकडे ठेवा ना.
बरं, ठीक आहे.
आता पंखा बंद कमी करा.
ते ऐक ना, वाटीत काय त्या वाटीत काय?
वाटीत काही नाही.
ती बर्फी काढून ठेव, नाही तर मग ते बर्फी ओपन करा ना.
कोणती?
बापरे.
तू तुझ्या हातात ठेव, माझा हात ते.
ते गाव.
पेढे पाहिले का?
याच्यातच एक एक ठेवा.
पेढे पाय पेढे.
तुम्ही ड्रेस चेंज करा ना.
हा, हे असे राहू दे, मस्त ताट ठेवलं आणि
ऐक, खोल का दीदी, नटू दीदी. आणि ते कुठं आणला तो? हा, हे आणलं का पुढं?
हा?
हे आणलं होतं.
कोणी?
दीदी, हे आणलं होतं स्वतःच्या इथून चॉकलेट आणलं.
आणला का? हा, ठेवून द्या.
कोणता बी तुला येतो.
टोप्या पाहिजे, टोप्या घाला.
मागच्याच दोघांनी सेम कुर्ते घातलेले ग्रीन कलरचे.
त्याच्यामुळे फोन झाला, कुर्ता गेलतो म्हणे, नाही कुर्ता घेतला.
आम्ही येतो इकडे काय
येऊ दे ना, आता आपलं चालू आहे. हाय, कुठे आहे? व्हिडिओ.
ती गाव इले कळपटे.
हा, माझी नारळ काढायला मला.
जायला ठिकाणी लावलं ना अजून.
आला का?
नाही, तुझा नटू, तिला मदत कर. नाही, आधी एक एक हातात नको धरू, फक्त कुंकू लाव एक एक.
हातात धरून दे तिला.
कुंकू लाव. हा, कुंकू लाव सोनू दादाला.
पुढं हो. हा, तू लाव आता.
हा, हळूच हा. हा, नाही का कोणत्यानी या नाही, या नाही, या नाही.
अगं लावू द्या, कशाला लहान आहे ती.
तर मग ठीक आहे, चालेल, काय हरकत नाही.
बस बस बस, ओके.
तांदूळ टाक त्याच्या डोक्यात.
तांदूळ टाक थोडेसे.
असं असं टाक.
<laughs>
हे बघ, हे, हे, हे. इथं लाव त्याच्या इथं.
उभी राहा, उभी राहा आता.
हा, असं गोल फिरव. हा.
हा, झालं शॉर्टकट.
बरं, आता दोघी हात धरा.
धर याला.
हात धर.
उभी राहा, उभी राहा.
उभी राहा, उभी राहा.
हा, तू धर बरं का नटू. हा, ओवाळ.
जय दिवाळी.
जय दिवाळी.
Happy Diwali, happy Bhaubeej.
Happy Bhaubeej म्हण. खूप खूप शुभेच्छा. आणि दादाला, दादाला दे. बर बाई, फोटो काढ. हे कोणती स्टाईल आहे?
असं नको करू.
जीप नाही काढायची, जीप.
नारळ धर बेटा.
राम राम.
दिन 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 असं दे.
असं दे.
नीट पकड.
असं दे.
असं दे. हा.
दे. जा जवळ करा.
उलट कसं?
बरोबर आहे शेंडी तिकडं.
अरे वा रे, फोटो काढ का.
देऊन दे ग.
ए, रडल बरं का ती.
परत देऊन दे.
थांब प्राप्ती, थांब 2 मिनिटं.
देऊन दे, देऊन दे.
कुठे?
साखरपुड्याची साडी रोहिणीच्या जुनी जुना ओल्ड is gold नाही ती नटू.
मला खूप आवडतात जुन्या साड्या.
ओल्ड पण तिने त्या ब्लाऊज लुक आलं तिचं.
ती लग्नाची पण आहे ना अजून?
हा ना, लग्नाची असेल ना तू?
ती नसेल त्याने. येईल ना म्हणे, मी राहू दे म्हणे इथंच म्हणे.
मग ठेवलं?
नाही, मग इथं ते म्हणे नका घेऊन जाय म्हणे, काही नाही म्हणे, तू परत ये म्हणे वाटलंस तर.
पाया पडू.
बाई, सगळं करो.
वरती पकड, खाली पकड.
मेरे को भी चाहिए.
आणि इथे ठेवते बॉक्स.
हा.
आणि ते नारळ इथे ठेव 2-3 म्हणजे दिसते.
पाणी हम्म?
टोपी राहू द्यायची का?
मग
नाही, टोपी काढून
हम्म. आता सोनू दादाला आणि साईला दोघ जण नमस्कार करा मम्मीच्या.
मम्मा नमस्कार करा.
नाही ना बाई, दोघांना आशीर्वाद आहे, एकाला.
घे.
त्यांना अजून येतो.
मम्मी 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 मागो.
काय गं?
काय?
मामाचं घर. ही आहे आमची आजी. हा? हा आहे आमचा दादा. ही आहे आई.
मोबाईल द्या हातात.
माझी आई आहे.
एका हाताने कॅमेरा बघ ना.
ही प्राप्ती.
आलोय आम्ही आईच्या घरी. हाय कर.
बस.
मी इकडे बसू का इकडे?
नाही, बस.
बसा ना, बसा बसा. तिथं बसा जागा.
इथं माझी बाई गेली होती पण आली बुवा.
ते तिचा ड्रेस वरती करून दे थोडासा.
वळून घे.
वळून घेते.
काय गेली होती?
बाई माझी.
हाय थोडंसं.
हाय हाय, शेव आहे यांचा.
शेव हाय गंज आहे काय काय.
इकडे बघ ना. आय. काय उठायचं नाही.
बैल बैल कोण अजून मी राहिली ओळायची.
फोटो येईल बरं का?
मी मी मी
सबस्क्राईब.
सबस्क्रायबर.
हात लाव.
हात लाव.
सरिता सारी.
निकिता आहे.
निकिता.
सरिता कुठून आणली?
साड्या सगळ्या आम्हाला नाही आवडतात.
दादा.
हा का रोहितच्या?
रोहिणी साडी.
नाही ना.
नाही.
कपडा घेतला का तिकडे?
बाई, ओवाळून घे.
तुम्ही असं रे.
थांबा एक मिनिट.
हात लावून ठेव ना.
नाही, काढलं काढलं काढलं.
काढलं.
लाव, काय लावायचं लाव पटकन. हात नाही लावायची. पप्पाला लाव लाव आता. औक्षवंत बा.
जय हो.
बास बास बास, हा एक रुपये राहिलाय.
हा बाई, ते ओवाळायचं राहिलं ना.
हा ना हो, थांब ना हो.
अरे बापरे, आता भारी करते ती.
झालं.
जय दिवाळी. तिकडे बघा, माझ्याकडे नका बघू.
फोटो काढू बा तिकडे तिकडे.
जोडी
माझ्याकडे नका बघू, दीदीकडे बघा. हाय कर.
आला ना.
बापू चाल ना.
जा ना, जा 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 जा. आमच्या प्राप्तीला राग आलाय, तिला फोटो घेतला नाही म्हणून.
कोणी नाही भो, माझी बाई माझीच ऐकते माहिती का?
बाई.
आता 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 म्हणजे एवढं आत्याने बी ड्रेस आणला आता.
मग एवढं भारी.
काय माहिती काय झालं.
आता सोन दादा.
Ready ready
ready.
Ready.
Smile smile.
माझ्या बाईला एक पेढा.
सांग ना तू.
बघा, ही माझी आई आहे, ही माझी दादा, माझे वडील, ही माझी मोठी ताई, तो माझा लहान भाऊ आणि ती लहान बहीण.
नमस्कार.
आमचं भाऊबीजेचा कार्यक्रम मस्त पार पडलाय, छान ओवाळलंय. आता जेवण करायचे आता आम्हाला.
प्राप्ती आली का ब्लॉगमध्ये?
ही नटू.
कोण ना आता?
तुम्हाला घ्या.
आम्हाला
हा घ्या.
हॅलो गाईस.
तू तू जा, मी घेते.
काय काय झालं?
गाऊ चला.
काय झालं?
जा जा, हो व्हिडिओ सुरू आहे बरं का, नंतर फोटो काढून घ्या जा.
हा, काढा, पोरांचं काढा मस्त.
घे घे मला पण.
दादा इकडे या. फोटो क्लिक कर दादा, मला सांगा.
हे बघा गाऊ, नट्टू, आई, दादा उभे राहिलेत मस्त छान फोटो काढायला. थांबा 2 मिनिटं, काढू फोटो काढू.